आमच्यावर केसेस होऊन तुम्हाला आता काय असेल ना तर तुम्ही बाहेर फिरा आमच्या भावना संपल्या द्या नाही मी काय सांगतो तुमचं मी ऐकून घेतलंय तुमचं चोवीस तारखेपासून जरागे साहेबांनी सांगितलेलं आहे पाठीमागून माहिती माहीत नाही ज्या दिवशी जरागे साहेब बसले बसल्यापासून जिथे उपोषणाला त्या दिवसापासून माझे कार्यक्रम सभेपर्यंत बंद होते माझ्या स्वतःचे मी डिक्लेअर करून टाकलं होतं आणि उद्या भी तुम्हाला सांगतो उद्या भी माझा पंढरपूर दौरा जवळ मी उद्या कॅन्सल केलाय माझा सगळ्यांना माझी भावना मी क्लिअर दुसऱ्याबद्दल मी बोलू शकत नाही माझी भावना क्लिअर आहे माझी आणि मी एवढंच नाही आमच्या तीन पक्षाच्या पक्ष तीन प्रमुख नेता कोणते कोणी नाव घेतलंय आमच्याबद्दल तक्रार केली की सत्य असणारे आमदार सुद्धा ताळे ठोकतात लक्षात घ्या तुम्ही त्या आमदाराच्या लिस्टवर तर मी येत आमदला तुम्ही सांगा ते सत्तेत असणारे आमदार कोण गेली तिथे बसाय रोडवरती छगन छगन किती प्रखर विरोध करते साहेब ती किती प्रकर विरोध करत आहेत तरी तुमचा दे। तुम नेता ने त्याला सरळ सरळ मोकळीत देतोय ह्याचा अर्थ तुमचा त्याला पाठिंबा आहे मी माझ्याबद्दल बोलू शकतो तुम्ही मला निवडून दिलं तुमचं काम करायचं जबाबदारी माझी दुसऱ्या सोडून द्या सपोर्ट आहे पूर्ण दादा त्या माणसाला किती समाजाविषयी बोलतो दादाला एकांतात पण बोलू शकता नाही समाजाविषयी काय भूमिका मी रस्त्यावर नाही सांगू सगळ्या सगळ्या समोर काही गोष्टी असतात एक जण सुद्धा त्याला बोलत नाही का बोलत नाही आमदारला करता जी करत नाहीत ना त्याच्यावर ना तुम्ही नाही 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 तुम्ही सोलापूर ना। जिल्ह्यातले त्यावेळेस मी एकटा आमदार होतो तुम्ही लक्षात घ्या तुमच्याविषयी कुणाच काय नाही तुम्ही पहिलंच बरं माझं त्याचा काय उपयोग मी मान्य करू शकतो